वरुण इन्फ्रा, नाशिककरांसाठी सुरक्षित आणि स्वस्त ग्रीन फटाक्यांचे विश्व. दिवाळीच्या उत्साहात पर्यावरणपूरक आणि सुरक्षित फटाक्यांची मागणी वाढत असताना नाशिकमधील रविवार पेठ एकमुखी दत्त मंदिराजवळ वरुण इन्फ्रा या नावाने एक नवे होलसेल फटाके विक्री केंद्र सुरू झाले आहे. या केंद्राचे संचालक जय जालोरी यांनी ग्राहकांसाठी स्वस्त, दर्जेदार आणि शासनमान्य ग्रीन क्रॅकर्स उपलब्ध करून दिले आहेत. वरुण इन्फ्रामध्ये सहा फटाक्यांचा पॅक फक्त दीडशेमध्ये मिळतो. तसेच नवीन हेलिकॉप्टर, मोर फटाके, भवरा, स्टार व्हील, शिट्टी, रॉकेट यासारखे विविध प्रकारचे आकर्षक आणि प्रदूषणमुक्त फटाके येथे विक्रीसाठी ठेवण्यात आले आहेत. संचालक जय जालोरी म्हणाले, दिवाळी हा आनंदाचा आणि प्रकाशाचा सण आहे, परंतु सण साजरा करताना सुरक्षिततेसोबत पर्यावरणाचे रक्षण करणे तितकेच महत्त्वाचे आहे. त्यामुळे आम्ही ग्रीन फटाके विक्रीसाठी उपलब्ध करून दिले आहेत, जे धूर आणि प्रदूषण कमी करतात. नाशिककरांसाठी हा नवा उपक्रम म्हणजे दिवाळीचा आनंद अधिक सुरक्षित आणि आरोग्यदायी करण्याचा प्रयत्न आहे. ग्राहकांसाठी रविवार पेठ एकमुखी दत्त मंदिराजवळ वरुण इन्फ्रा हा सोयीस्कर आणि विश्वासार्ह पत्ता ठरला आहे, जिथे दर्जेदार फटाक्यांसह सुरक्षिततेची हमी मिळते.
नमस्कार, आपला महाराष्ट्र लाईव्ह ट्वेंटी फोर या न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत. आता सध्या आपण वरुण इन्फ्रा या होलसेल फटाक्यांच्या दुकानामध्ये आहोत. येथे आपण बघू शकता की किती नागरिकांची झुंबड उडाली आहे फटाके खरेदी करण्यासाठी. होलसेल दर असल्याने आणि शासन मान्य म्हणजेच ग्रीन क्रॅकर्स फटाके असल्याने स्वस्त आणि चांगल्या दर्जाचे फटाके मिळत आहेत. त्या त्यामुळे येथे अनेक नागरिक आणि परिसरातील सर्वच नागरिक येथून फटाके खरेदी करत आहेत. आपल्यासोबत काही नागरिक आहे ज्यांनी येथूनच फटाके केले खरेदी केले आहेत आणि ते दरवर्षी अ, प्रमाणे याही वर्षी त्यांनी खरेदी केले आहेत. तर आपण त्यांच्याकडनंच याविषयी अधिक माहिती जाणून घेऊया.
नमस्कार, मी इंदिरानगर येथून इथे फटाके घेण्यासाठी आले आहे. मागील दहा वर्षापासून आम्ही इथे फटाके खरेदी करतो. फटाक्याची क्वालिटी पण छान असते, दर पण रिझनेबल असतात. फटाके जसे काही नवीन नवीन प्रकारचे इथे भरपूर व्हरायटीज बघायला मिळतात. लहान मुलांना पण काही अपाय नाही होत. छान फटाके आहेत. सर्वांनी भेट द्या.
त्याचबरोबर आता आपल्यासोबत अजून काही ग्राहक आहेत जे थेट खुट खुटवट नगर थेट खुटवड नगर म्हणजे सिडकोमधून आले आहेत. एवढ्या लांबून ते फक्त येथे फटाके खरेदी करण्यासाठीच आले आहेत. तर आपण त्यांचे मत जाणून घेऊया.
माझं नाव हरिश्चंद्र आहे. मी गेल्या पंधरा वर्षापासून इथे यांच्याकडे फटाके घ्यायला येतो आणि चांगल्या कंपनीचे आणि ओरिजिनल फटाके इथे भेटतात आणि एकदम स्वस्त दरामध्ये भेटतात. नवीन नवीन व्हरायटी वगैरे दरवर्षाला नवीन नवीन पाहायला भेटतं, इथं बघायला भेटतं. त्याच्यामुळे कंटिन्यू मी इथेच होतो पंधरा वर्षापासून. आता मी बघा भुईचक्कर घेतलेली आहे, त्याच्यानंतर अं, तुतली बॉम्ब घेतला आहे, लक्ष्मी बॉम्ब घेतलेला आहे, चक्र घेतलेलं आहे. म्हणजे एवन मी सगळे जवळजवळ पंधरा प्रकारचे फटाके मी तिथे घेतलेले आहे सगळे.
बरोबर, आता आपण ग्राहकांकडनं जाणून घेतलं की ते एवढ्या लांबून येथे फक्त फटाके खरेदी करण्यासाठी आले आहेत. तर त्याचबरोबर आता आपल्यासोबत याच दुकानाचे संचालक जय जालोरी आहेत. यांच्या येथे सर्वच प्रकारचे फटाके नागरिकांसाठी उपलब्ध आहेत. अगदी लहान मुलांपासून ते वयोवृद्धांपर्यंत त्यांच्या येथे फटाके आणि तेही चांगल्या स्वरूपाचे, स्वस्त आणि ग्रीन क्रॅकर्स म्हणजे शासनमान्य अ, फटाके आहेत. तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की ते कोणकोणते फटाके नागरिकांसाठी पुरवत आहेत.
नमस्कार सगळ्यांना, दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. अ, आमच्याकडं सरकार मान्य म्हणजे जसं ग्रीन क्रॅकर्स, हा ग्रीन क्रॅकर जो असतो हा सरकारचा म्हणजे निरीचा हा प्रकार असतो. याच्याने प्रदूषण कमी होतं. स- म्हणजे असे सगळे ग्रीन क्रॅकर्स चे फटा आहे फटाके आहेत, प्लस ब्रँडेड कंपन्यांचे जसं वनिता झालं, स्टँडर्ड झालं किंवा किटकॅट झालं, रिओ, या अशा चांगल्या चांगल्या ब्रँडेडचे ग्रीन क्रॅकर्स, हा ग्रीन क्रॅकर्स घेऊनच लोकांनी फटाके घ्यावे बघूनच. याच्याने प्रदूषण कमी होतंय आणि हे शासन मान्य असतात ग्रीन ग्रीन क्रॅकर्स. त्याच्यामुळे फटाके घेताना आपण ग्रीन क्रॅकर्सचेच फटाके घ्या, अन्यथा अ, खूप बाजारात अ, भेसळयुक्त फटाके खूप आलेले आहेत.
त्याचबरोबर तुम्ही सांगितलं की आता बाजारामध्ये सर्व भेसळयुक्त जे फटाके आहेत ते उपलब्ध आहेत आणि अ, जे वेगवेगळे नागरिक आहेत ते नागरिकांना फसवणुकीचा प्रयत्न करत आहेत. तर तुमच्याकडे सर्वच अ, ते ग्रीन क्रॅकर्स फटाके आहेत म्हणजे शासन मान्य आहेत. तर या दोघांमध्ये काय फरक आहे असेल?
अ, मॅडम, ग्रीन म्हणजे ज्याच्यावर बारकोड म्हणजे निरी निरी सर्टिफाईड निरी सर्टिफाईड हे निरी सर्टिफाईड फटाके जे असतात ना, जसं आता ह्याच्यावर पण बघा निरी सर्टिफाईडचा बारकोड आलेला आहे. सर्टिफाईड म्हणजे काय काय हे हंड्रेड पर्सेंट चांगले वाजणारे फटाके आहेत. हे शरीराला हानिकारक नाहीये, हे पर्यावरण पूरक फटाके आहे.
तर त्याच अ, प्रमाणे सर तुम्ही सांगितलं की शासन मान्य तुमच्याकडे सर्वच फटाके आहे. ही खूप चांगली गोष्ट आहे की प्रदूषणमुक्त आणि नागरिकांना सेफ्टीसाठी हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. तर तुम्ही सांगितलं की तुमच्याकडे सर्वच ग्रीन प्रकारचे जे फटाके आहेत ते आहेत. अ, तर त्याबद्दल आमच्या प्रेक्षकांना सांगाल की तुमच्याकडे कोणकोणते आता यावर्षी नवीन प्रकारचे फटाके आले आहेत?
अं, जसं आता हा हेलिकॉप्टर नवीन आलेला आहे, परत हा आयस्पिन म्हणजे चक्रमध्ये नवीन आहे, ह्याला भवरा म्हणतात मराठीत. नंतर हा स्टार व्हीलचा नवीन आलेला फोर बाय फोर व्हील आहे. परत अ, शिट्टीचे रॉकेट्स आहेत आणि काही असे अ, खूप अ, फटाके आहेत का जे अ, पर्यावरणपूरक आहेत आणि ज्याच्याने प्रदूषण कमी होईल.
असे फटाके आम्ही ब्रँडेड कंपन्यांचे सगळे सगळे ब्रँडेड कंपन्यांचे फटाके, राजकला आहे, वनिता आहे, स्टँडर्ड आहे, असे खूप वेगवेगळ्या प्रकारच्या कंपन्यांचे फटाके आम्ही ठेवतोय. आपणास जर विविध प्रकारचे आणि पर्यावरण पूरक आणि चांगले फटाके हवे असतील तर कृपया आमच्याशी संपर्क साधावा. आमचा पत्ता आहे वरुण इन्फ्रा, वरुण फायरवर्क्स, सातशे सत्तर रविवार पेठ, एकमुखी दत्त मंदिराजवळ, नाशिक. नंबर आहे अठ्ठ्याण्णव साठ अकरा शून्य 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 तीन. आमचा पुन्हा एकदा पत्ता सांगतो, सातशे सत्तर रविवार पेठ, वरुण फायरवर्क्स, सातशे सत्तर रविवार पेठ, फुटाणेवाल्यांच्या गल्लीपासून आपण खाली जातो, दत्त मंदिराकडे जाता असताना पायऱ्यांच्या जवळील मोठं शॉप वरुण फायरवर्क्स नावाने आणि वरुण इन्फ्रा नावाने आहे. कृपया आम्हाला आपल्या सेवेची संधी द्यावी.